आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्र्यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झाले. यावेळी बोलताना पालकमंत्री नितेश राणे म्हणाले, सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी शासनाने अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले असून त्यांचा लाभ सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, युवा, महिलांना होत आहे. अशा विविध महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ जनतेला देण्यास मी पालकमंत्री म्हणून प्राधान्य देणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात जिल्हा वार्षिक योजनेसाठी एकशे एकाहत्तर कोटी रुपयांचा नियत व्यय आणि दोनशे एकोणतीस कोटींची अतिरिक्त मागणी असा एकूण चारशे कोटींचा आराखडा शासन स्तरावर मंजुरीसाठी पाठविण्यात येणार आहे. यामुळे जिल्ह्यातील पायाभूत सोयीसुविधांचे बळकटीकरण होणार आहे. जिल्ह्यातील नागरिकांच्या आणि विशेषतः महिलांच्या सुरक्षेला प्रथम प्राधान्य राहील. जिल्ह्यात काम करत असताना सर्वांनी पारदर्शक आणि लोकाभिमुख काम करावे. दरडोई उत्पन्नामध्ये राज्यातील पहिल्या पाच जिल्ह्यामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समावेश व्हावा यासाठी विकासात्मक कामांना प्राधान्य देणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास हाच माझा ध्यास असून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितले. प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते जिल्हा मुख्यालय पोलीस परेड ग्राउंड येथे पार पडले. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले आदी उपस्थित होते. यावेळी कुष्ठरोग निवारण शपथ देण्यात आली. पालकमंत्री पुढे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना व मसुदा समितीने तयार केलेल्या राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्या देशाची जागतिक पातळीवर सार्वभौम, लोकशाही व प्रजासत्ताक देश म्हणून ओळख निर्माण झाली आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे. यामुळेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून देखील आपण अभिमानाने संबोधतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या सर्वसमावेशक अशा राज्यघटनेचा स्वीकार करून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजीपासून अंमलात आणली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्याच्या सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले आहेत. या निर्णयाचा लाभ सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, युवा, महिलांना होत आहे. सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर व्हावे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सात कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे.
दावोसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जगभरातील विविध उद्योग क्षेत्रातील दिग्गज कंपन्यांसमवेत विक्रमी पंधरा लाख पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांचे गुंतवणुकीचे सामंजस्य करार केले. या करारांमुळे कोकणात आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील अनेक प्रकल्प निर्माण होणार असल्याने रोजगाराच्या संधी निर्माण होणार असेही ते म्हणाले. राज्याच्या किनारपट्टी भागात होत असलेला वाढता औद्योगिक विकास लक्षात घेता राज्यातील लघु व मध्यवर्ती बंदराच्या विकासाला चालना देण्यासाठी निधी उपलब्ध करून देणार. प्रवासी जेटी सुरू करण्याबरोबरच विजयदुर्ग पोर्ट पुन्हा उभा करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मत्स्य शेतीला प्रोत्साहन देण्याबरोबरच फिशरी क्लस्टर देखील आणणार. जिल्हा तिथे मत्स्यालय ही अभिनव संकल्पना राबवणार. राज्याच्या सागरी क्षेत्रात अनधिकृत मासेमारीला आळा घालण्यासाठी ड्रोन सिस्टीमद्वारे संपूर्ण किनारपट्टीवर लक्ष ठेवून अवैध मच्छीमारीला प्रतिबंध बसणार आहे. सागरी किनाऱ्याच्या सुरक्षिततेसाठी अद्ययावत अशा दहा स्टीलच्या नौका मिळवण्यासाठी आणि अंमलबजावणी कक्षाची उभारणी करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. किनारपट्टी विकासासोबतच मच्छीमार बांधवांचे दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करणार. वाढवण बंदर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या कार्यात मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम पूर्ण करणार असल्याचेही ते म्हणाले. Number one Nirdhar news, Oros.